नमस्कार शेतकरी बंधूंनो, काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पानं जे आहेत कपाशीची साईडला अशी झाली, तुम्ही पाहू शकता.
हा, ते साहेब लोकांना
यामध्ये सुद्धा पिवळेपणा हा जो आहे कडेच्या बाजूला दिसतोय, हे इथे पण बघू शकता तुम्ही. हां, तर हा जो प्रादुर्भाव आहे हा हिरव्या तुडतुड्याचा प्रादुर्भाव आहे.
झाडं दाखवा लागली.
आणि हिरव्या तुडतुडे जे आहेत ते काय करतात, ही जी मागची नस आहे ती मला पांढऱ्या कलरची दिसते, याच्यामध्ये अंडी देतात आणि हे काट टाकत राहतात.
ते कोणी कोणी
त्यामुळे याचं कंट्रोल करणं थोडं कठीण जातं आणि ते आपल्या स्वतःच्या पोटातला रस या पानामध्ये सोडतात. त्यामुळं तो पान असा साईडला तो जो रस सोडलेला आहे तो साईडला जमा होतो आणि कालांतरानं जे आहे तर पानावर अशी लाल कलरची जी आहे छटा येते, त्याला हॉपन बन असं आपण म्हणतो. तर हा प्रादुर्भाव इथं पाहू शकता तुम्ही, शेंड्यातल्या पानावर पण आहे आणि जे खालच्या पानावरची जी लक्षणं आहे जुनी पानं, त्याच्यावर असं लालपणा येईल बघा. तर हे हिरव्या तुडतुड्याचा प्रादुर्भावामुळे होतं, याला घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. तुम्ही हा प्लॉट चांगल्या प्रकारे रिकव्हरी करू शकता. नियंत्रण करायचं हिरव्या तुडतुड्याचं, नि हा खूप जास्त प्रादुर्भाव झाल्यामुळे ही स्टेज आहे. तर नियंत्रण करताना काळजी घ्यायची की हिरवा तुडतुडा सारखे काट टाकत राहतो, तर त्याला आपल्याला आलटून पालटून फवारणी करायची आणि विशेष एक काळजी घ्यायची की पाऊस दोन घंटे पडायला नको फवारणी केल्यानंतर. तर ही अवस्था कापूस पिकामध्ये हिरव्या तुडतुड्यामुळं होते. तुम्हाला चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळू शकतं. हिरवा तुडतुडा आहे तो मागच्या पानाच्या मागच्या बाजूला तुम्हाला पाचरीच्या आकाराचा पोपटी रंगाचा तो दिसतोय बघा, इथं आहे. हे बघा, हे पळत आहेत, हे हिरवे तुडतुडे आहेत. ते सगळे नसं पांढरे झाले आहेत, तर ते हिरव्या तुडतुड्याने हे केले बघा. हा हिरवा तुडतुडा. याच्यासाठी खास करून जी औषधं आहे ती भरपूर आहेत मार्केटमध्ये. त्यात सिमोडीस आहे, ओलाला आहे. ही औषधं आता सध्याच्या नवीन याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे या हिरव्या तुडतुड्याला कंट्रोल करतात. तर तुम्ही ती फवारणीद्वारे याला कंट्रोल करू शकता आणि आपलं चांगलं पीक घेऊ शकता, कापूस पीक. धन्यवाद.